नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री आमदार Prithviraj Chavan यांनी मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. काय वक्तव्य त्यांचं? ते असं म्हणाले की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा तेव्हाच ठरेल ज्या महाविकास आघाडीमधल्या तीन पक्षांपैकी एका पक्षाला सर्वात जास्त त्यांच्याकडे आमदारांचं पाठबळ असेल आणि संख्या असेल. निवडणुकीला विधानसभेची अजून वेळ आहे, तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची चर्चा मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं वेगवेगळे पक्ष पक्षामध्ये सुरू आहे. याचं कारण असं आहे की Uddhav Thackeray यांचा दिल्ली दौरा नुकताच पार पडला आणि या दिल्ली दौऱ्यामध्ये त्यांनी इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांशी, मित्र पक्षांशी समन्वयाचं राजकारण कसं वाढवता येईल या संदर्भामध्ये अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि तो त्यांचा उद्देश सफल झाला. पण पडद्यामागून बऱ्याच हालचाली सुद्धा झालेल्या आहेत. महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचं राजकारण व्हावं, जागा वाटपाच्या मुद्द्यावर एकमेकांशी सुसंवाद व्हावा, नीट चर्चा व्हावी, असा सगळा हा प्रयत्न आहे. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री पदासाठी ते इच्छुक आहेत याचे संकेत सुद्धा या दौऱ्यामध्ये मिळाले. पत्रकारांनी त्यांना प्रश्न केला की तुम्ही मुख्यमंत्री व्हाल का? तर मुख्यमंत्री म्हणून मी यापूर्वी जे काही आपल्या परीनं व्हायचे ते सगळे प्रयत्न केले आणि ते लोकांना आवडले, जनतेला आवडले, महाविकास आघाडीच्या नेत्यांना आवडले असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण मुद्दा कसा आहे की यातून काही संकेतही मिळतात. तुम्ही त्यांनाच विचारा असा प्रश्न त्यांनी केला. म्हणजे मुख्यमंत्री पद तुम्हाला हवं आहे का किंवा तुम्ही त्यासाठी इच्छुक आहात का? तर आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कामाचा पूर्वीचा उल्लेख करत त्यांनी त्यांना तुम्ही विचारा की मी मुख्यमंत्रीपदी चालेल का, अशा प्रकारे वक्तव्य करून त्यांनी यातून संकेत देण्याचे जरूर प्रयत्न केलेले आहे. दुसरा यातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जर आपण जोडून घेतला या Uddhav Thackeray यांच्या होत असलेल्या चर्चेशी, तर आपल्याला Prithviraj Chavan यांचं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं वाटेल. कारण Prithviraj Chavan यांनी म्हटलं की ज्या, ज्या पक्षाचं संख्याबळ आमदारांचं सर्वात जास्त असेल तो दावेदार असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. Sharad पवारांना हाच प्रश्न जेव्हा विचारला तेव्हा त्यांनी अत्यंत सूचक असं विधान केलेलं आहे. Sharad Pawar म्हणाले की या संदर्भामध्ये Prithviraj चव्हाणांचं वक्तव्य अजिबात दुर्लक्षून चालणार नाही. याचाच अर्थ हा स्पष्ट होतो की ज्या पक्षाकडे महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त संख्याबळ असेल त्याच पक्षाचा मुख्यमंत्री होऊ शकेल. आज घडीला Uddhav Thackeray यांच्या पक्षाच्या वतीनं केवळ एकमेव चेहरा आहे आणि तो म्हणजे Uddhav Thackeray. आता Uddhav Thackeray असंही म्हणाले की महाविकास आघाडीमध्ये कुणी छोटा भाऊ नाही, कुणी मोठा भाऊ नाही, सर्वच आपापल्या परीनं जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता काँग्रेसकडून जर एखादा मोठा चेहरा आपण पाहिला तर आपण पाहिलं की नाना पटोले यांना सर्व नेत्यांचा विरोध झुगारून सुद्धा त्यांच्या पदावर कायम ठेवलंय राहुल गांधी यांना, म्हणजे ते राहुल गांधी यांचे लाडके आहेत असं साधारणतः आपल्याला पाहायला मिळतं. मग नाना पटोले सुद्धा त्या रेसमध्ये असतील का, हेही याची शक्यता सुद्धा जास्त असू शकेल. कारण पक्षामध्ये आता बाळासाहेब थोरात, नाना पटोले अध्यक्ष म्हणून, प्रदेश प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि दुसरीकडे विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते म्हणून आणि Prithviraj Chavan सुद्धा, हे सर्वच नेते आताच्या घडीला पक्षवाढीसाठी काँग्रेस बळकट व्हावी विधानसभेमध्ये, निवडणुकीमध्ये आणि त्या अगोदर सुद्धा म्हणून नेटानं प्रयत्न करतायत, पक्षवाढीसाठी वेगवेगळे कार्यक्रम आखतायत, त्यात सहभागी होत आहेत. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर Uddhav Thackeray यांच्या पक्षानं सुद्धा जोरदार तयारी सुरू केली आहे आणि Sharad Pawar यांच्या पक्षानं सुद्धा जोरदार तयारी सुरू केली आहे. ते सुद्धा लोकांशी सातत्यानं सुसंवाद साधतायत, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन करतायत, लोकांशी बोलतायत, नेत्यांशी बोलतायत आणि त्यांच्या पक्षामध्ये येणाऱ्या इच्छुक नेत्यांसंदर्भात सुद्धा सातत्यानं आपल्याला चर्चा होताना आपण पाहतोय. पण Uddhav Thackeray यांनी दिल्लीचा दौरा करून आपली आपलं स्थान बळकट करण्याचा प्रयत्न जरूर केलेला आहे. काँग्रेसच्या सगळ्याच ज्येष्ठ नेत्यांशी त्यांची भेट झाली, सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि यासोबत इंडिया आघाडीतल्या वेगवेगळ्या घटक पक्षांच्या नेत्यांशी सुद्धा त्यांनी बातचीत केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे कधीही अटल बिहारी वाजपेयीचं सरकार असताना नवी दिल्लीत जायचं नाही आणि त्यांच्या रिमोट कंट्रोल विषयी खूप आकर्षण लोकांना होतंच, नेत्यांना होतं, भाजपला होतं. पण Uddhav Thackeray मात्र दहा वर्षानंतर तीन दिवसांच्या भेटींचा दौरा त्यांनी आखला आणि ते वेगवेगळ्या नेत्यांना भेटले, कारण ही काळाची गरज सुद्धा आहे. असं असताना महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवताना सत्ता संघर्ष होऊ शकतो हे त्यांनी आधीच जाणलं आहे. कारण एखाद्या वेळेस राहुल गांधी Uddhav Thackeray यांच्या पक्षाला जास्त जागा देतीलही, पण जास्त जागा दिल्या समजा तरी सुद्धा उद्या जर ही वेळ आली की मुख्यमंत्री पदी कुठल्या पक्षाचा चेहरा असेल त्यावेळी मात्र राहुल गांधी अजिबात तडजोड करणार नाही. आणि निवडणुकीआधी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त आमदार त्यांचे निवडून यावे यासाठी त्यांचे सातत्यानं पक्षाच्या नेत्यांचे प्रयत्न आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहे हे आपण पाहिलेलं आहेच. आता ज्याचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त आहे महाविकास आघाडीमध्ये ते शरद पवारांचा पक्ष आहे. Sharad Pawar आहेत आणि त्यांच्या अगोदर आपण पाहिलं की काँग्रेसला सुद्धा खूप चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. असं सगळं असताना ज्यावेळी ही सत्ता स्पर्धा सुरू होईल त्यावेळी निश्चितपणे शरद पवारांच्या पक्षाचा एखादा नेता सुद्धा या चेहऱ्यासाठी पुढे येण्याची शक्यता सुद्धा जास्त आहे. आताच्या घडीला महाविकास आघाडीचं अत्यंत समन्वयाचं राजकारण आपण पाहतोय. फार काही कुठल्या कुरबुरी असू नये, मतभेद असू नये यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करतायत. फार काही वादही आता आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि महायुतीमध्ये सुद्धा असे लोकसभेच्या निवडणुकीत जागा वाटपाच्या वेळी जे वाद पुढे आले, जे मतभेद झाले ते विधानसभेच्या निवडणुकीत होऊ नये आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ नये यासाठी सुद्धा पूर्ण प्रयत्न त्यांच्याकडूनही केले जात आहे. कितीही मतभेद असेल तर ते चार भिंतीच्या आतमध्ये पण ते दूर करावे असा त्यांचा सगळा प्रयत्न सुरू आहे. म्हणून Prithviraj चव्हाणांच्या विधानाच्या निमित्तानं आणि Sharad Pawar यांनी त्यावर जे सूचक विधान केलं त्यावरून महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नेमका कोण असेल याबाबत उत्सुकता लागून राहिलेलीच आहे. पण त्यापेक्षा जास्त महाविकास आघाडीच्या पक्षांच्या नेत्यांमध्ये या संदर्भात जोरात चर्चा सुरू आहे आणि त्यासाठी Uddhav Thackeray यांचा दिल्ली दौरा सुद्धा कारणीभूत ठरला आहे. कारण माध्यमांमध्ये अशी चर्चा होती की Uddhav Thackeray हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आपला असावा आणि तो कुठल्याही मतभेदांशिवाय पुढे यावा असा प्रयत्न होतो आहे का Uddhav Thackeray यांच्याकडून, अशी चर्चा सुरू होती. आणि म्हणून नंतर Maharashtra मध्ये अशाच पद्धतीचे सगळे प्रश्न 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 महाविकास आघाडीच्या नेत्यांना पत्रकारांकडून, माध्यमांकडून विचारले जात होते, तेव्हा Prithviraj चव्हाणांचं हे उत्तर आलं. आता एक गोष्ट स्पष्ट झाली की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कुणीही नसणार आहे. ज्या पक्षाचे सर्वात जास्त आमदार असतील त्याच आमदारांच्या भरवशावर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा पक्षाकडून पुढे केला जाणार आहे. आणि त्यावेळेला निश्चितपणे इतक्या मोठ्या पदासाठी एक चुरस निर्माण होईल, सत्ता संघर्ष होण्याची शक्यताही नाकारता येत नाही, पण ती अत्यंत भविष्यातली वेगळी अत्यंत गोष्ट ठरणार आहे. पण आत्ताच्या घडीला मात्र या पद्धतीची चर्चा ही तिन्ही पक्षांमध्ये सुरू झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप धन्यवाद.